पाहिजे. कारण हे बसलेत ना हे कात्रज दूध डेअरीचे संचालक मंडळ, हे ना त्या दुधावरचे बोके आहेत हे सगळे. या बोक्यांना ना फक्त ती मलई दिसतीये, बाकी दुसरं काही दिसत नाही. माझं म्हणणं आहे, जर एवढी वर्ष तिकडे आरक्षण आहे, आज तुम्ही आम्ही विचार करा, जर आपण एखाद्या ठिकाणी एखादं घर बांधलं आणि ते घर जर आपण परमिशनचं बांधलं नसेल तर महानगरपालिका त्याच्यावरती कारवाईला येते लगेच. त्या ठिकाणी महानगरपालिका 3 पट टॅक्स लावायला येते लगेच, तिकडे अनधिकृत म्हणून कारवाईला लगेच येते. मग आज कात्रज दूध डेअरीच्या जागेमध्ये एवढे मोठे मोठे स्ट्रक्चर उभे राहिलेत, आजपर्यंत कुणी विचार केला का हो या जागेचा किती टॅक्स भरतात? यांना या जर यांना आरक्षण उठवायचं असेल तर इथून मागच्या 40 वर्षाचे सगळे टॅक्स यांच्याकडे लावले पाहिजेत, सगळे 40 वर्षाचे टॅक्स यांच्याकडनं वसूल केले पाहिजेत. पण आपला विरोध हा आरक्षण उठवण्याला आहे. आज मला वाटतं की माझा प्रश्न या ठिकाणच्या आपल्या मंत्री साहेबांना सुद्धा आहे की आपल्या मंत्री साहेबांनी सुद्धा ह्याच्यात लक्ष घालावं आणि त्यांनी सुद्धा लक्ष घालून हा तुमच्या घराच्या शेजारचा प्रकल्प आहे, तुमच्या भिंतीला खेटून असणारा प्रकल्प आहे. आज तुम्ही राज्याचे आरोग्यमंत्री आहात, म्हणजे सावंत साहेबांनी या विषयात 100% लक्ष घातलं पाहिजे, कारण जो त्रास तुम्हाला होतो ना तोच त्रास साहेबांना पण होतो. का असे त्यांच्या घरी वास जात नाही? जातोच ना. या ठिकाणी आपण वर्षानुवर्ष आयुष्यभर आपल्याला इकडेच राहायचंय, आपल्याला एक तो एकमेकांच्या तोंडावरती तोंड घ्यायची आहेत. कुठल्या पक्षाचं काही घेणं देणं नाहीये. एक लोकप्रतिनिधी म्हणून प्रत्येकाने त्याच्यामध्ये विरोधात पडलं पाहिजे, त्याच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे. का फक्त वसंत मोरे मनसेचा आहे म्हणून आपण त्याच्या बरोबर उभं राहायचं नाही असं नाही. वसंत मोरे मनसेचा जरी असला तरी तो त्या निवडणुकीचे 15 दिवस, ज्या दिवशी मला माझ्या पक्षाच्या नावाखाली तुम्ही मतदान करता, मी निवडून येतो, माझी मिरवणूक निघती आणि दुसऱ्या दिवशीपासून मी माझा पक्ष सोडून देतो, मी जनतेचा होतो. त्यामुळे माझ्याकडे पक्षविक्ष हा काय आता कुणी विषयच बघितला नाही पाहिजे. आमचं आरक्षण हटलं नाही पाहिजे. जे आरक्षण आमचं आहे ते मैदानाचं आरक्षण आमचं कंटिन्यू राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आमचा हा सगळा घसा कोरडा करण्याचा कार्यक्रम चालू आहे. हा लोकांनी कुणाला काय वाटत असेल, कुणाला काय वाटत असेल, त्याच्यापेक्षा आपण याच्यामध्ये विशेषतः उतरलं पाहिजे. फक्त आम्हाला 1 तास, मी बऱ्याच शाळांना सुद्धा पत्र दिलीत, आम्ही आज सगळ्या सोसायट्यांच्या चेअरमनांच्या नावाने पत्र दिलीत की आज नाही ना उतरलो कड साहेब आपण आज आता जर नाही ना उतरलो रविवारी ह्या, कारण येणाऱ्या काही दिवसामध्ये या आरक्षणाच्या शेवटच्या दिवशी येणार आहेत.
आणि मग जर का कधी ह्या लोकांनी याच्यामध्ये आता जे काय सगळे प्रकार उलटा पालटी आपण बघतोय, तर याच्यामध्ये अजून पुढची आंदोलनं उभी करायची आहेत. मी परवा दिवशी भारती विद्यापीठमध्ये ज्यावेळेस भाषण केलं त्यावेळेस भारती विद्यापीठमधल्या लोकांना सांगितलं किंवा तुम्ही आम्ही भारती विद्यापीठमधल्या मधल्या रस्त्याने जात होतो, तो कात्रजच्या धनकवडीच्या शिवेवरचा रस्ता आहे की जो कधी आयुष्यात भविष्यात बंद होऊ शकत नव्हता, त्याच्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करून त्या ठिकाणी तो अंडरपास केला होता. तो महानगरपालिकेचा पैसा होता सगळा, तरी सुद्धा तो रस्ता बंद झाला आणि कात्रज दूध डेअरीच्या बाजूच्या रस्त्याला आपल्याला वापर करावा लागला. त्यावेळेस सुद्धा नगरसेवकांनी काय गप्प बसायचं, उपोषण करायची, लॉंग मार्च काढायचा, काळी दिवाळी करायची, असले विषय केले. परंतु हा विषय आरक्षण उठवण्याचा विषय, त्यामुळे मला वाटतं की आपण सर्वांनी आमच्या या चळवळीमध्ये आपण 100% सहभागी होताल, यात कुठलीही शंका नाही. पवार साहेब सकाळचे तुमचे जे ग्रुप असतात, शिर्के साहेबांचे जे सकाळचे ग्रुप असतात, गौरव तुझ्याकडे एवढी मोठी कार्यकर्त्यांची संख्या आहे, जे तुमची मुलं आहेत, आपल्याकडे सोसायटीतली लोक आहेत. मी शिंदे साहेब आपल्या सोसायटीतल्या लोकांना मी एवढंच आव्हान करणार आहे, या आपल्या गणपतीच्या मंदिरापासून.